सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठा धक्का, जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम. आमदार गोपीचंद पडळकरांचा आणखी एक शिलेदार फुटला. जिल्हा परिषद, पंचायत समिती व येत्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यात जयंत पाटलांनी साखर पेरणीला सुरुवात केली. जयंत पाटील यांनी आपला मोर्चा जतकडे वळवला असून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका सक्षमपणे लढवून जिल्हा परिषद, जत पंचायत समिती व जत नगरपालिकेवर सत्ता स्थापन करण्याचा जणू चंग बांधला आहे. त्या पद्धतीने तालुक्यात व्यूहरचना सुरू आहेत. यामध्ये आमदार जयंत पाटील यांनी आमदार पडळकर यांना पहिला धक्का देत त्यांचा सच्चा शिलेदार माजी नगरसेवक टिमू येडके यांना आपल्या गटात सामील करून घेतले. येडकेचा शहरातील अनेक प्रभागात चांगला जनसंपर्क आहे. त्यांना मानणारे कार्यकर्ते अनेक प्रभागात कार्यरत आहेत. तर आमदार पडळकर यांचे दुसरे शिलेदार अत्यंत जवळचे मित्र वाळेखिंडी गावचे युवा उद्योजक महादेव हिंगमिरे हे आमदार जयंत पाटील यांच्या गळाला लागले आहेत. मंगळवारी आमदार जयंत पाटील जत दौऱ्यावर आले असता हिंगमिरे व आमदार जयंत पाटील यांच्यात बंद खोलीत चर्चा झाली. विधानसभेवेळी जीवाचे रान करून लिंगायत समाज एकत्रित आणून पडळकरांना पाठिंबा देऊन निवडून आणण्यात महादेव हिंगमिरे यांचा सिंहाचा वाटा होता. महादेव हिंगमिरे यांना शेगाव जिल्हा परिषद गटासह तालुक्यात मानणारा मोठा वर्ग कार्यरत आहे. त्यांच्या सौभाग्यवती वाळेखिंडी गावच्या लोकनियुक्त सरपंच म्हणून कार्यरत आहे. आमदार पडळकर व हिंगमिरे यांच्यात अनेक वर्षापासून मैत्रीपूर्ण संबंध असताना देखील महादेव हिंगमिरे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांची साथ का सोडली, असे काय घडले, याबाबत शहरासह तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे..